का आता कसं करायचंय तेवढं सांग की मला. नाही नाही, मला जगून द्यायचंय का तुम्हाला मारायचे, का तुम्हाला घरातनं बाहेर काढायचे, का तुम्हाला जगातच ठेवायचे नाही, का आई बापाकडे लावायचं आहे? नेमकं तुमच्या मनात काय आहे तेवढं मला एकदा सांग.
माझ्या मनात आहे तू आईबापाकडे जाऊन निवांत खाऊ पिऊन तिथं काम धंदा करून आईबापाचा संसार कर.
आई बाप्पाचा संसार करते का? आई बाप्पा संसार करते म्हणून तुमच्या संग लग्न कोण दिलंय का माझं? आ
आता तिथं गेल्यावर इथं गु- इथं काम करत नाही, तिथं गुराम काम करते.
हे तर काम करत नाही म्हणजे हे तुम्ही सोनं घेता का मला?
तर तू शेंगा काढायला गेली.
शेण काढायला गेलते म्हणजे तुम्हाला काय घेणं देणं आहे?
हा,
शेण काढायला जाव काय जाव? हा
मला तसलं काय सांगायचं नाही. सांगायला म्हणजे मला सांगायचं नाही तसं काय.
मग तुम्ही नीट राहायचं.
मग तू इथं काम धंदा करायचं, शेड राखा लागायची, मसराला शान काढायचं, इथं सगळं काम करायचं गपचीप, तर इथं सांभाळून घेणार, नाही तर नाही.
हा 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 हो का बाई, ब- तुमच्या भाऊजाच्या तोंडात घास घालायचा, बा तुमच्या भाऊजाच्या पाय चोळायचं, एवढंच का? काय हवं टेन्शन दिलाय मला तुम्ही. आज जगाव का मराव झाले, हसा येईना धड की काय, मला नुसतं टेन्शन आणलंय तुम्ही.
अगं जा की मग, ए अगं जा की मग, किचन मोकळा आहे, ती खोली मोकळी आहे, जा.
एक कुलप काय मी तुमच्या बापाला लावत का माझ्या बाप?
अगं ती मोकळी कुलूप अहो,
नाही नाही, माझ्या बापाला लावत का तुमच्या?
अगं ती कुलूप मोकळी आहे ती, बघ की तुझं दारू उघडून आपण ते कुलूप
नाही, उठा बर तुम्ही, तुम्ही उठा बर, तुम्ही बघा की निघतंय का बघा की.
तू जा की.
दहा वेळा त्या कुलपापाई जाऊन आले, पाणी नाही नरड्याला, कोरड पडली माया नरड्याला.
वि विहिरीत पाणी आहे, होल चालू करून पाणी प्यायचं.
हा होलपा चालू करायला हाय त्याला लाईट,
मला काही सांगायचं नाही.
फ्युजा काढून ठेवता या.
मी आता शेड राखून आलोया,
का उपकार केला का माझ्यावर तुम्ही?
पाच किलोमीटर शेड जाऊन ठोकून आणली ती.
का उपकार केला काय?
तू इथं काय केलं? करड तू सांभाळ नीट तू करड डरगाळून पाच पाच झाली.
का बरं सांभाळू मी? आता गळून मरू द्या, ए, मरू द्या, मला काय घेणं देणं नाही.
मला मी खांडवा ऐकणार आहे म्हणजे ऐकणार आहे.
इका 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 या बघायला मला एक काय कसं करायला मला बघायचंय.
हा, मला बी ती मला बी कोणाला कमवून ठेवायचं नाही.
हा हा, मला तर कुठं कमवायचं आहे.
माझा जीव एकटा सदाशिव बास.
हा बस झालं, एकटा जीव तुमचा नाही.
माझ्या पोटाला माझ्या पोटाला किती लागते मला बघायचं.
अहो तुमच्या भावाने सगळ्यात स्वतःच्या नावावर खरगाडून घेतलंय, स्वतःच्या नावावर.
फकडे नाव आहे, फकडे.
ए, फाकडा नुसतं माझ्या नावावर आहे, डोंबला नाही नावावर.
तुझ्या तुझ्या नाव काही नाही मला काय जा
हा डोंबला तुमच्या नावावर नाही.
जरा हाफ तिकीट आहे, जरा गावाला.
आणि द्या की पैसे दोन लाख रुपये, मी जाते तिकडे राहते.
काय माझं का काम आहे.
अ, मग कशाला लावताय मला बाहेर?
आम्ही ते घर बांधले, कोबा केलाय.
का उपकार केला काय माझ्यावर?
उपकार केले का म्हणजे तुझ्या घरात तू घर बांधतील का आम्हाला पाऊल ठेवायची नाही इथं.
नाही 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 नाही, तुम्ही मा हे केलं काय मग?
तू डासून टाकली नाही इथं माझ्या फरशा फोडल्या.
हा, मग टाकलंच की. तुम्ही सोनं घेतलं होतं आहे का नाही मला दहा तोळ?
तुला कशा सोनं पाहिजे?
नाही नाही, दहा तोळं सोनं घेतलं होतं आहे का नाही तुम्ही मला? म्हणून मी तुमचं घर पाडायची नव्हती.
तुला सोनं तुला वन ग्रॅमचं ज्वेलरी घेतो म्हणलं तरी बी नको म्हणलं. अर्ध तोळा आणलेला, अर्ध तोळा आणलेला फेकून दिला, म्हणजे तुझ्या अंगात तक्रार घेतली.
आता वन ग्रॅम तर या जगात कोण घालतंय? हा हा, माझ्या अंगात नखरा आहे आणि तुमच्या अंगात काय नाही?
मग
तुमच्या अंगात चाळ आहे का? चाळ आहे का तुमच्या अंगात?
माणसाला जगणं मुश्किल झालंय आणि तू पाच तोळ्याची अपेक्षा करते. या अपेक्षा सोडून दे, कुठं तर गटरात पड, म्हणजे कळलं तुला.
गटरात नाही, आता विहिरीतच पडती डायरेक्ट. मग बरं होईल, तुमच्या मनात समाधान होईल, है ना?
नाही नाद करायला फाकड्याच्या किल्ल्याच्या फाकड्याच्या अजिबात नो एंट्री म्हणून बोल.
आता फकडाय, आता फकडे आहे.
ए बोल, अजिबात चावी नाही.
चावी द्या मला माझी, मला चावीच पाहिजे मला. मग ह्याचं कशाला मला हिणवताय काय?
ए, हे. मग फकडे घर बांधली, नाद करायला नाही.
हिणवताय काय मला?
फकड्या घर बांधली, कशाच्या फिरती, फकड्या घर बांधली, नाद करायला नाही. ए नाद करते काय? अजिबात तुला चाय मिळणार नाही, चाय मिळणार नाही. नाद करायचं नाही, तू तोंडाकडून चाय मिळवणार, पण तुला इथं घर उघडणार नाही. बाहेर स्वयंपाक करायचा, बाहेर खायचं.
मग माझी माझी भांडी तर माझी माझी भांडी द्या, द्या माझी भांडी उकडून उकडून द्या की माझी भांडी.
लाव आणखी जागी रोजगाराला, रोजगाराला जागी मग नाही तर तंबू ठेव, तंबूत बस.
रोज करा का जाऊ तंबूत बसेल नाही बंगला बांधून बसेल, पण माझी माझी भांडी तेवढी द्या माझ्या बाजूला.
आम्ही आम्ही बाहेर तकडं चूल मांडली, तकडं आम्ही खाल्ले पिल्ले.
हा मग ह्या घरातले तुम्ही माझ्या भांड्यात खाल्ले ना, माझ्याच भांड्यात तुम्ही खाल्ला
माझंच ताट तो इसकवलं. अगं माझंच फराळ तो पळवून नेलं.
आणि नेला नाही. आवा फरायचं नेला. उद्या कालवणाच्या कढाईत ओतून देते. हा नकरा करायला नाही, माझं माझं द्याच मला चावीच पाहिजे मला.
अजिबात चावी देत नाही मी.
हा चावीच पाहिजे. मग तुम्ही का माझ्या पुन्हा नखर करता का?
चावी चावी मला मागायची नाही.
नखर करता का माझ्या पुन्हा? नाही नाही, मला चावीच पाहिजे.
मी ऐकत आणली कृपया.
काय हो उपकार केला काय हो विकत आणली मग तुम्हाला कोणी आणायला लावली?
मग
मी लावली काय आणायला?
माझं माझं घर आहे म्हणून मी आणली
हा मग मग तुमचं घर आहे तर तुमच्या घरात चावी द्या मला.
नाही. चावी देत नाही.
हा द्या. मग कशाला मोरया नखरा करताय वा?
ए बोला काय तुझे चावी येत नाही,
ए कर नका, हो नका, माझं मला चावी द्या, द्या माझ्या मला चावी. नखऱ्यात बोलाय नाही तसं, चावी द्या.
चावी नाही अजिबात. आम्ही बी ते खोली जात नाही, तू बी जाय, कुणी जाय.
जायच नाही गेले कसा मग? शाबू गाबा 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 गेला.
अरे आम्ही बाहेर चूल पेटून आम्ही बाहेर खाल्ली.
मग इथली भांडी नेऊन खाल्ली ना इथली त्या घरातली.
कुठली माझ्या घरात थोडी भारी. हम्म अजिबात नाही, तू लबाड आहे.
होय खोट बोलताय लबाड बियाचं कुठलं? मी लबाड आहे.
हम्म हाड हाड अरे पोरांना किटली खाल्ली कुत्री आहे ना.
दहा ह्या घरात कुठल्या ह्या भांडी चला धुवायला नीट लागतंय, बसतंय माग जाऊन, आता गेले फिरत.
अरे आणा किटली पण पडली त्याकडे कुत्रा ना.
काम नको दाम नको. चावी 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 करते ती ती चावी द्या मला.
अजिबात तुला चावी मिळणार नाही.
मग कशाला माझ्या पुन्हा शेनिंग मारताय?
शायनिंग माझी म्या घर बांधलं किती टकाटक, पैसा किती वाचलाय मी.
हा
हा पैसा मग मग मी खराब झालोय, खराब झालो या घराच्या टेन्शन आणि सगळे सगळ्यात सगळ्यात जास्त टेन्शन तो दिलं.
अहो तुम्ही पैसा लय वाचलाय, लय वाचलाय आहे का नाही व? काय माहित नाही करताय? होय खराब झालंय आज सगळ्या. काय म्हणते ती मांदर मांद आलाय की. होय मी टेन्शन दिलं तुम्हाला म्हणून टेन्शन दिलं मात्र वाळून वाटून गेला आहे का नाही वा? किती तुम्हाला वजन किती कमी झालं? हा
मला तसलं काय सांगायचं नाही, मला तसलं काय सांगायचं नाही.
काय तसलं सांगायचं नाही म्हणजे ते मला चावी द्या, मी बी तुम्हाला काय सांगत आणि तुम्ही मला काय सांगा नाही खुर्चीत पाडेल.
नाही नाही ए का बघ, मला काय सांगायचं नाही. खुर्च्या मोडू नको, लोकांच्या खुर्ची माझ्या बी नाही ते नकळत बोलायचं
मग तुम्ही नखऱ्यात बोलायचं नाही ते दे मला मला चावी नाही मी पाडणार आहे बघा खुर्ची.
काय.
तुम्हाला पाय उचलेल.
मला काय सांगायचं ए अजिबात देत नाही, ए, अजिबात नाही, ए अजिबात देत नाही.
द्या द्या बघा बघायचं नाही तुम्हाला.
मी चावी देत नसतो, काय विचारा पण चावी देत नाही, अजिबात चावी देणार नाही, अजिबात चावी देणार नाही.
तुम्ही पळू नका बघा, पळू नका. कसं बायावने पळून जाताय? हा नाही ना बायावने पळून जाताय.
ए मी चाललोय मस्त
मसरा तुमच्या पप्पाने हिंडवले असतील दिवस मावताना मसर.
असं माझी मला बांधायची, पाणी पाजायची, माझी दूध काढायची, डेअरीला मी दहा हजार विकतोय.
होय दहा लिटर विकतं त्याचे पैसे आता मीच घेते की. दहा लिटर का नाही वीस लिटर का?
नाही नाही तुझा हिंमत नाही तर पैसे मागायचे.
हा
फाकड्या हनुमंत सरगरच्या नावावर डेअरी दूध घालतो, बिल माझ्या नाव.
होय दीड म्हणून तर उड्या मारताय. भाऊ म्हणतो माझ्या नावावर घर आहे, हे म्हणते माझ्या नावावर दूध विकतोय. मग दोघाचे उड्या मारायला किती किती हे नखरा अंगा दोघाच्या बी.
अगं उड्या काय मारतोय, नाचणार पण नाचणार पण उड्यात काय मारतीये, नाचणार. उड्यात काय मारतीये, नुसतं नाचणार आहे. तुझ्या पुन्हा नुसतं नाचणार आहे. आता आम्ही बघतोय आता कशी खातीये. तुला काय वाटत,
नाचा नाचा की अजून नाचा.
तुला काय वाटत? अजिबात काय मिळणार.
कशी कशी स्टाईल गागा, कसा बेचारी स्टाईल करतोय.
काम करायचं, काम करायचं. इथं इथं आज पण तुला आम्हाला जेवढा त्रास दिलाय का तेवढा तुला मी त्रास देणार.
हा हा होय द्या की द्या की त्रास मला.
हम्म नाद करते का माझा?
हा त्या तेवढंच येत या. नाही नाही तेवढंच येत आहे. नात करते का नात करते का म्हणून तर बायावनी जा घेऊन फिरताय चाव्या खिशातनी. हिंमत असली कुलूप ना जाऊन दा लावून दाखवायचं. हा कुलपाच्या जार उड्या मारताय ते का चौकोन? हा बिना कुलूप उघडता ठेवून बघा मग तुम्ही मरताय का मी मरताय ती. हा कुलूप लावायचं ए मी करणार मी ते करणार.
मला टेन्शन काय रे?
ती चावी द्या बरं मला इकडं. पाणी प्यायचं नरड्या कोरड पडली या. नरड्याला कोरड पडली, पाणी प्यायचंय. बाबा बिना क्लीन करतय माझ्या टकरीला नुसतं याप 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 झालं या. आ थोडस कड ऐक नाही थोडस कड. आ कुलप लावते ती दरवाजासनी आणि मी ह्या घराचा मालक आहे, मी ह्या घराचा मालक आहे. आ आव तुम्ही मालक आहे तर कुलूप उघडं ठेवून दरवाजा उघडा ठेवून मालक व्हा गे. कुलपाच्या जीवावर कशाला मालक होता या?
अगं मालक मी आहे इथं, मी मालक आहे घराचा.
होय.
हा, कोण नाही, फक्त एकटा मालक आहे.
नाही नाही मालक आहे म्हणून तर चाव्या घेऊन खिशातनं फिरताय.
एकटा ना हातानं कोबा केला, चेष्टा आहे का?
होय.
अं, मागे सरणारा माणूस नाही.
माणसं काय दुसरे पायान करतील का? पायान करतील काय माणसं?
तो मदत करू लागली आहे घराला काय म्हणून तू कुलूप मा- चावी मागाय, तुझं काय हक्क माझ्या?
काय उपकार करता काय माझ्यावर? हा ते माझं घर आहे म्हणून मी चावी मागते. द्या माझ्या मला चावी.
ए तुझे नाव आहे का? ही
माझ्याच नावावर आहे. माझ्या नावानं नसलं मी नावावर करून घेणार आहे आता.
सात बारा.
हा सात बारा सात बारा करून उड्या मारताय का नाही? सात बाराच माझ्या नावावर करून घेते आता.